नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
हातात टाळ घेशील का ग, माझ्या संग भजनाला चालशील का ग? हातात टाळ घेशील का ग, माझ्या संग भजनाला चालशील का ग? चल ग सखी जाऊया, गुरु दत्ताला डोळा भर पाहूया. चल ग सखी जाऊया, गुरु दत्ताला डोळा भर पाहूया. हातात टाळ घेशील का ग, माझ्या संग भजनाला चालशील का ग? चल ग सखी जाऊया, गुरु दत्ताला डोळा भर पाहूया. दत्ताच्या मंदिरात डेरेदार पिंपळ, डेरेदार पिंपळ, गुरु दत्ताची मूर्ती चंचळ. डेरेदार पिंपळ, गुरु दत्ताची मूर्ती चंचळ. हातात टाळ घेशील का ग, माझ्या संग भजनाला चालशील का ग? चल ग सखी जाऊया, गुरु दत्ताला डोळा भर पाहूया. चल ग सखी जाऊया, गुरु दत्ताला डोळा भर पाहूया. दत्ताच्या मंदिरात हिरवागार उंबर, दत्ताच्या मंदिरात हिरवागार उंबर, हिरवागार उंबर, दत्त मूर्ती आहे दिगंबर. हिरवागार उंबर, दत्त मूर्ती आहे दिगंबर. हातात टाळ घेशील का ग, माझ्या संग भजनाला चालशील का ग? चल ग सखी जाऊया, गुरु दत्ताला डोळा भर पाहूया. चल ग सखी जाऊया, गुरु दत्ताला डोळा भर पाहूया. दत्ताच्या मंदिरात तुळशीचे बाई बन, दत्ताच्या मंदिरात तुळशीचे आहे बन, तुळशीचे बन, दत्त मंदिराला रंग छान. तुळशीचे बन, दत्त मंदिराला रंग छान. हातात टाळ घेशील का ग, माझ्या संग भजनाला चालशील का ग? चल ग सखी जाऊया, गुरु दत्ताला डोळा भर पाहूया. चल ग सखी जाऊया, गुरु दत्ताला डोळा भर पाहूया. दत्ताच्या मंदिरात बहरली जाई जुई, दत्ताच्या मंदिरात बहरली जाई जुई, बहरली जाई दत्त माऊलीची पुण्याई, बहरली जाई जुई दत्त माऊलीची पुण्याई. हातात टाळ घेशील का ग, माझ्या संग भजनाला चालशील का ग? चल ग सखी जाऊया गुरु दत्ताला डोळा भर पाहूया. चल ग सखी जाऊया गुरु दत्ताला डोळा भर पाहूया. दत्ताच्या मंदिरात जाऊ आपण जोडीन, जाऊ आपण जोडीन भजन गाऊया गोडीन. जाऊ आपण जोडीन भजन गाऊया गोडीन. हातात टाळ घेशील का ग, माझ्या संग भजनाला चालशील का ग? हातात टाळ घेशील का ग, माझ्या संग भजनाला चालशील का ग? चल ग सखी जाऊया गुरु दत्ताला डोळा भर पाहूया. चल ग सखी जाऊया गुरु दत्ताला डोळा भर पाहूया. चल ग सखी जाऊया गुरु दत्ताला डोळा भर पाहूया.